तो चलो शर्त लगा लो मुझसे. आता ही शर्त कोणती असणार झाली बरं? या स्टेप केल्याने तुमचं बेली फॅट आणि फॅट, त्याचबरोबर साईड फॅट हे पूर्णपणे बर्न होणार आहे. हो, खरंच म्हणते मी, बर्न होणार आहे. आणि थाईचं फॅट पण. मग ह्या कशा करायच्या, काय करायच्या, काय नाही, कुठे चुकतोय, ही एक ना एक गोष्ट मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सोबतच त्रिकोणासनचे जे 3 व्हेरिएशन्स आहेत तेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही खाली जाता तेव्हा तुम्हाला श्वास सोडायचा आहे आणि जेव्हा तुम्ही वरती येता तेव्हा तुम्हाला श्वास घ्यायचा आहे. म्हणजेच खाली जाताना ब्रेथ आउट आणि वरती येताना ब्रेथ इन. ओके, या गोष्टीकडे लक्ष द्या, कसं जायचं आहे कसं नाही. बाहेर काही नाही पहा, ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये करत आहे तसंच तुम्हाला करायचं आहे. त्रिकोणासन या पोर्शनचं नाव यामुळे पडलेलं आहे की ही भूमितीतल्या त्रिकोणासन यासारखी रचना आहे म्हणून. ओके, तर ही केल्याने काय होतं, साईड पोट आणि जाडसर मांड्यावरील चरबी जर कमी करायची असेल तर हे प्रभावी आसन खास तुमच्यासाठी आहे. साईड पोट व मांड्यावरील चरबी कमी करण्यासाठी संतुलित आहार व नियमित व्यायाम आणि योग्य जीवनशैली यांचं पालन करणंही तेवढंच महत्त्वाचं आहे बरं. मग ते कसं करायचं, काय करायचं, आपले जे लाईव्ह व्हिडिओ आहेत त्यामध्ये मी तुम्हाला दररोज सांगतच असते. आपला जो टायमिंग आहे तो 6:30 to 7:30 इव्हिनिंगचा आहे, त्यामुळे कोणी मिस करू नका. कशा पद्धतीने करायचं आहे हेही तुम्ही पाहू शकता आणि काय करतोय, कशा पद्धतीने आणि प्रश्न कसे विचारायचे आहेत, आपल्या मनामध्ये कोणकोणते प्रश्न आहेत आणि जो लो कॉन्फिडन्स झालेला आहे त्याला अप कसं करायचं, ह्या एका ना एका गोष्टीचे उत्तरं मी योगिक पद्धतीमध्ये तुम्हाला देणार आहे. आता जे मी नेक्स्ट आसन व्हिडिओमध्ये करत आहे त्याचं नाव आहे मलासन. हे थोडंसं ॲडव्हान्स्ड लेवलमध्ये आहे, जेणेकरून तुमचं पोट, ओटीपोट यावरती चांगलाच परिणाम होईल. आता हेच आसन तुम्ही साईडमध्ये पाहू शकता, जेणेकरून तुमच्या आणखीही चांगलं लक्षात येईल की पाठीचा कणा सरळ आहे माझा आणि श्वास घेत वरती जात आहे, श्वास सोडत खाली. त्याचबरोबर याने जे बद्धकोष्ठता म्हणजे जो कॉन्स्टिपेशनचा त्रास असतो, ज्याला आपण मूळव्याध असं म्हणू, तेही इथे राहून जातं तुमचं खूप लवकर. आता आपण पोझिशन चेंज करणार आहोत, ती कशी करायची एकदा तेही पहा. ओके, या पद्धतीमध्ये बसायचं आहे. खास करून महिलांसाठी हे जे आसन आहे ते एकंदरीत पूर्णपणे वरदान म्हणून सिद्ध झालेलं आहे. हो मुलींनो, खरं म्हणते मी. का? कारण की याने आपल्याला येणारे जे पिरियड्स आहेत ते पिरियड्स रेग्युलर येतात. इरेग्युलर जर पिरियड्स असतील तर हे आसन तुमच्यासाठी बेस्ट मानलं जातं. आता आपण पोझिशन थोडीशी चेंज करूयात. ओके, मग त्यामध्येच कसं करते, किती काउंट करते हेही तुम्ही पहा. वरती जायचंय श्वास घेत, खाली यायचंय श्वास सोडत. पुन्हा एकदा मी हीच रिपिटेशन पोझिशन तुमच्यासोबत करत आहे, त्यामुळे तुम्हीही माझ्यासोबत व्हिडिओमध्ये पाहत पाहत ही पोझिशन करू शकता.
1. आता पोझिशन चेंज करूया. तीच असणार झाली फक्त साईडमध्ये, जेणेकरून तुम्हाला आणखी चांगलं स्पष्ट व्हावं. श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली 2, श्वास घेत 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. Okay, done it. या ठिकाणी पोझिशन आपली कंप्लीट करून झालेली आहे. आता आपण आपली जी दुसरी पोझिशन आहे सेम स्थिती ती ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. एक स्थिती तुम्हाला 10 ते 20 वेळ करायची आहे. म्हणजे 10-10चे तुम्हाला या ठिकाणी किती सेट घ्यायचे आहेत, तर 2 सेट घ्यायचे आहेत. का? कारण ही तुमची सुरुवात आहे. जसजसं तुमचा रुटीनमध्ये येईल योगा तसतसं तुम्हाला या स्टेप वाढवायच्या आहेत. या गोष्टीकडे लक्ष द्या, कारण प्रॅक्टिसही तुम्हाला परफेक्ट बनवणार आहे. ओके, तर आता आपण पोझिशन चेंज करणार आहोत. हेही आसन शुगरवाल्यांसाठी बेस्ट आहे. ज्यांना पोटाचा त्रास होतो त्यांनी हे आसन जास्त करू नये, किंवा करायचं असेल तर तुमचे जे योगा टीचर आहेत त्यांच्यानुसार तुम्ही करा, सल्ल्यानुसार. आता श्वास घेत खाली जायचंय. हे ओटी पोटासाठी सर्वात बेस्ट असं मानलं जातं. का? कारण आपले जे पिरियड्स आहेत ते रेग्युलर होतात, सोबतच PCOD, PCOS सारखे जे हार्मोनल इम्बॅलन्स आहे तुमचे ते बॅलन्स व्हायला याने मदत होते. मग हे आपण कसं करायचं, तर व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीने सांगत आहे त्या पद्धतीने. ओके, आता हे आसन करत असताना काय आपलं बरं चुकतं ते पहा. श्वास घ्यायचा आहे, टाच जी आहे ती व्यवस्थित आपल्या मांडेला टच झालेली पाहिजे, जशी माझी दिसते तुम्हाला त्या पद्धतीने. श्वास घेत खाली गेले आहे, व्यवस्थित जे कपाळ आहे माझं म्हणजेच फोरहेड ते व्यवस्थित खाली ठेवलंय आणि श्वास घेत वरती. ओके, पुन्हा एकदा श्वास सोडत खाली जा, श्वास घेत वरती. व्यवस्थित भैरवी मुद्रा मी करत आहे. भैरवी मुद्रा म्हणजेच डावा हात जो आहे तो उजव्या हातावरती व्यवस्थित ठेवलेला आहे. ओटीपोटाला ॲडजस्ट करून घ्यायचंय, श्वास मध्ये घेत आणि श्वास सोडत खाली जायचं आहे. कंटिन्यू आणि कंपल्सरी तुम्हाला ही एक्सरसाइज करायची आहे, जेणेकरून तुमचे जे पिरियड्स म्हणा किंवा मग हार्मोनल इम्बॅलन्स म्हणा, त्यासोबत अपचन म्हणा, या सर्व गोष्टी व्यवस्थित होतील. त्याचबरोबर या एक्सरसाइजने आपले केसही वाढतात, वाढ लागते केसांना. मग ती कशी बरं? कारण आपलं जे रक्त आहे ते व्यवस्थित रक्त भिसरण होतं, म्हणजेच ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं, म्हणून आपले केसही चांगले वाढतात आणि त्याचमुळे आपले जे रक्तस्राव आहे तोही व्यवस्थित होतो. ओके गर्ल्स, तर ही पोझिशन तुम्ही पुन्हा साईडमध्ये बघू शकता. मी एक एक स्टेप तुम्हाला परत परत करून दाखवत आहे, जेणेकरून तुमच्या चांगलं लक्षात येईल, म्हणून व्हिडिओ बघत बघत.